नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पेडगाव हिंदकेसरी आदतचं मैदान. आजच्या मैदानामध्ये अमित शेठ भांडले यांचा चिमण्या आणि करुणकरांचा राजा एक टॉपचा पायरा मित्रांनो आज आपला बघायला भेटणार होता. आज हा पायरा गट क्रमांक 78मध्ये तास क्रमांक 5वरून मित्रांनो आपला पळताना दिसेल. हे मी तुम्हाला अपडेट दिली होती. याच गटामध्ये मित्रांनो ही गाडी पळाली. स्पीड बघताय गटाला, तुफान तुफान असं स्पीड, खुल्ला असा गटपास केला आहे. गाडीवरती स्वतः शाकीर ड्रायव्हर होते, त्याच्यामुळे मित्रांनो त्यांना चिमण्याचा अंदाज खूप चांगला आहे. आणि करुणकरांचा राजा मित्रांनो उजवीने असू द्या, डावीने असू द्या, टॉपच पळतो. आणि उर्मिलाताई गायकवाड यांच्या दावणीत आता राजा आला आहे. आणि मित्रांनो, आपण बघायला गेलो तर टॉपचं स्पीड आहे दोन्ही गाड्यांना. या घाटामध्ये एक गाडी फॉल झाली. तसेच थोड्याच वेळात आपला सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर मित्रांनो आज नक्कीच कमबॅक करेल. बकासूरचा पायरा आहे बबलू चाचांचा राजा. ही सुद्धा गाडी आता 80मध्ये पळताना दिसेल. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.